नमस्कार शेतकरी मित्रांनो, 7 सप्टेंबर 2025 रोजी महाराष्ट्रातील बरेच जिल्हे मुसळधार ते अतिमुसळधार तर काही जिल्हे वादळी पावसाने पुन्हा झोडपणार आहेत. काही जिल्ह्यांमध्ये वातावरण स्वच्छ राहणार आहे तर काही जिल्ह्यात ढगाळ हवामान राहणार आहे. तुमच्या जिल्ह्यात नेमकी हवामानाची काय परिस्थिती राहते हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की पहा. या चॅनलवर दररोज 36 जिल्ह्यांचा व्यवस्थित हवामान अंदाज दिला जातो, त्यामुळे तुम्ही तुमच्या दिवसभराच्या कामाचे योग्य ते नियोजन करू शकता. त्यामुळे या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण हा चॅनल तुमच्या फायद्यासाठी बनवला आहे आणि सबस्क्राईब करायला एक रुपयाही लागत नाही. त्यासाठी सबस्क्राईब बटनावर लगेच क्लिक करा. चला तर व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. सर्वप्रथम आपण धुळे जिल्ह्यामध्ये पाहू. धुळे जिल्ह्यामध्ये सकाळी ढगाळ वातावरण, उशिरापर्यंत हलका पाऊस, दुपारी आणि संध्याकाळी जोरदार पावसाची शक्यता आहे, त्यामुळे काळजी घ्या. नंदुरबार जिल्ह्यामध्ये संध्याकाळी जास्त पाऊस अपेक्षित नाही, पण सकाळी हलका ते मध्यम पावसाची शक्यता आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये संध्याकाळी थोडा पाऊस, सकाळी काही भागात वीज कडा आणि खेळे पावसाची शक्यता. सूचना: वीज कडा, आडवा बेज, एकदा पाऊस आल्यावर पाणी जमून जाऊ शकते, त्यामुळे आपली निचरा व्यवस्थित करावा. नाशिक जिल्ह्यामध्ये सकाळी हलका पाऊस, दुपारी आणि संध्याकाळी काही वेळा मध्यम पाऊस. दुपारी झाडांना पाण्याची कमतरता नाही, पण संध्याकाळी मात्र पुरेसे राहील. पाणी अतिजमा होऊ नये यासाठी जमिनीचा योग्य तो निचरा करा. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सकाळी हलके बोंदर पाऊस, दुपारी मध्यम पावसाची शक्यता, संध्याकाळी हलक्या वाऱ्याची छटा. ठाणे जिल्ह्यात सकाळपासून पावसाची सुरुवात होऊन दुपारी आणि संध्याकाळी मुसळधार पावसाची शक्यता जास्त आहे. रायगड जिल्ह्यात सकाळपासून अधूनमधून पाऊस सुरू राहतो आणि दुपारच्या वेळेस ढगाळ वातावरण, पावसाचा जोर अधिक होतो. रत्नागिरी जिल्ह्यात सकाळी हलका ते मध्यम पाऊस दिसतो आणि दुपारनंतर पुन्हा पावसाची शक्यता आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात सकाळपासून सतत पाऊस चालू राहतो आणि संपूर्ण दिवस पावसाळी वातावरण टिकून राहते. पुणे जिल्ह्यामध्ये सकाळी थेंबाई म्हणजे शॉवर्स होण्याची शक्यता, मध्यरात्री ते सकाळी वीज कडा आणि वादळी पावसाची शक्यता, येलो वॉच आहे. दुपारी ढगाळ वातावरण पण पावसाची शक्यता कमी. सातारा जिल्ह्यामध्ये सकाळी वातावरण ढगाळ, सकाळी काही थेंब, दुपारी मध्यम ते हलका पाऊस ठिकठिकाणी होऊ शकतो. वीज आणि वायू प्रवाहाची शक्यता, येलो वॉच इशारा आहे. कोल्हापूर जिल्हा ढगाळी, सकाळी ढग आणि थेंब, दुपारी पुन्हा हलक्या पावसाची शक्यता, यामुळे येलो वॉच पावसाचा इशारा आहे. सांगली जिल्ह्यामध्ये सकाळी ढगाळ वातावरण, दुपारी हलक्या थेंबाचा पाऊस, येलो वॉच पावसासाठी लागू आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये सकाळी ढगाळ वातावरण, दुपारी पाऊस देखील होण्याची शक्यता, यामुळे येलो वॉच वीज व पावसासाठी लागू आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सकाळपासून ढगाळ वातावरण राहील, काही वेळा हलका पाऊस, शॉवर्स होऊ शकतात. दुपारी थोडा जोरदार पाऊसही होऊ शकतो. वीज कडाची शक्यता, येलो वॉच लागू आहे, विजांचा प्रभाव आहे. जालना जिल्ह्यामध्ये सकाळपासून वातावरण ढगाळ, काही वेळा थेंब, दुपारी अचानक पाऊस, रेन शॉवर, संध्याकाळपर्यंत ढगाळ वातावरण, वीज कड्याची शक्यता, यामुळे येलो वॉच लागू आहे. बीड जिल्ह्यामध्ये सकाळपासून ढगाळ वातावरण, दुपारी पाऊस, रेन होण्याची शक्यता वरचढ, दुपारी पावसाचा जोरात थेंब, रेन राहील, संध्याकाळपर्यंत हलकी ढगाळता येईल.
परभणी जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण, दुपारी थोडा पाऊस, शॉवर्स होऊन थंड वातावरण राहील. येलो वॉच, वीज कड्याची शक्यता जास्त आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये सकाळपासून ढगाळ वातावरण राहील. दुपारी अचानक थंडगार पाऊस, शॉवर्स धारदार स्वरूपात होऊ शकतो आणि संध्याकाळी थोड्या वेळाने वातावरण थंड व स्वच्छ होईल. लातूर जिल्ह्यामध्ये सकाळपासूनच ढगाळ वातावरण राहील. दुपारी मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. शॉवर्स आणि रेन, वीज कड्याची चेतावणी, येलो वॉच सकाळपर्यंत लागू आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये रात्री व सकाळी वीज कडा व वाऱ्याचा धोका, येलो वॉच आहे. दुपारी पुन्हा शॉवर सुरू होतील. संध्याकाळपर्यंत ढगाळ वातावरण राहील. हिंगोली जिल्ह्यामध्ये सकाळी ढगाळ वातावरण असून दुपारी हलके थोडासा पाऊस, शॉवर्स होऊ शकतात. येलो वॉच वीज व पावसासाठी सकाळपर्यंत लागू आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये सकाळपासून वातावरण ढगाळ राहील. काही वेळा हलका पाऊस, शॉवर्स देखील होऊ शकतो. दुपारी जोरदार पाऊस होण्याची शक्यता राहील. विजेची शक्यता, येलो वॉच सकाळपर्यंत लागू राहण्याची शक्यता. वाशिम जिल्ह्यामध्ये सकाळी ढगाळ वातावरण असेल. दुपारी थोडे थेंब शॉवर्स पडू शकतात. तापमान थोडे उबदार आणि धुकट राहील. अकोला जिल्ह्यामध्ये सकाळी वातावरण ढगाळ असलं तरी पाऊस कमी. दुपारी संध्याकाळपर्यंत हलका पाऊस होऊ शकतो आणि थोडी ढगाळता राहील. अमरावती जिल्ह्यात सकाळपासून ढगाळ वातावरण आणि थोडा पाऊस असा अंदाज आहे. दुपारी शॉवर्स, पाऊस आणि वातावरण थंड राहू शकते. येलो वॉच पावसासाठी इशारा आहे. सकाळपर्यंत हा इशारा लागू आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये सकाळपासून ढगाळ वातावरण असून दुपारी थेंब शॉवर्स आणि तापमान वाढू शकते. येलो वॉच विजांसाठी सकाळपर्यंत लागू आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये सकाळी ढगाळ वातावरण, दुपारपर्यंत थेंब थेंब शॉवर्स होऊ शकतो. विशेषतः सकाळी 9 आणि 10 वाजाच्या कालावधीत येलो वॉच म्हणजेच पावसाचा इशारा सकाळपर्यंत लागू राहील. पिकांना पाणी पण जमिनीत साचू नये म्हणून निचरा व्यवस्थित ठेवा. वर्धा जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण राहील. दुपारी पावसाचा जोर वाढेल. संध्याकाळी ढगाळता राहील. येलो वॉच लागू. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सकाळपासून ढग, दुपारी शॉवर्स व रेन, येलो वॉच वीज व वाऱ्यासाठी सकाळपर्यंत हा येलो वॉच लागू आहे. भंडारा जिल्ह्यामध्ये सकाळी ढगाळ वातावरण, दुपारी वारंवार थंडरस्टॉर्म, वादळी पाऊस, येलो वॉच सकाळपर्यंत. गोंदिया जिल्ह्यामध्ये सकाळपासून ढगाळ वातावरण राहील. 8-9 वाजता हलका पाऊस, शॉवर सुरू होतील. दुपारी हवा मोकळी वाटेल तरी पाऊस कमी शक्यता आहे. येलो वॉच अर्थात पावसाची सतर्कता सकाळपर्यंत लागू आहे. शहरात जास्त पाऊस होऊ शकतो. गडचिरोली जिल्ह्यामध्ये सकाळपासून ढगाळ वातावरण राहील. 3 ते 4 वाजेपर्यंत शॉवर्स, हलका ते मध्यम पाऊस शक्य आहे. येलो वॉच वीज आणि वादळी वातावरणाची सतर्कता सकाळपर्यंत लागू आहे.